बरीचशी लहान मुलं तुझा ऑटोग्राफ घ्यायला यायची.
मला कसं आहे, मला वाचायला येत नाही आणि वाकड ते काय म्हणतात वाकड काय
ऑटोग्राफ, ऑटोग्राफ, ठीक आहे, ठीक आहे, सही सही.
बोला येत नाही. बोबड बोलतो पण क्वालिटी बोलतो, नाद नाही करा.
विषय आहे का बा?
मला ऍक्टिंग येत नाही पण सरांनी करून घेतलं ते मला लय बरं वाटलं.
का टाळ्यांनी स्वागत करूया suraj chavan. टॉपचा किंग suraj chavan, Zapuk Zupuk, 25 एप्रिल. सूरज आणि सूरजची टॉपची गँग पटकन ओळख करून देतो. चिक्याच्या भूमिकेत कान्हा तिवारी, सच्याच्या भूमिकेत विहान शेडगे, गोलूच्या भूमिकेत शेषा हेंजळेकर, आमचा पप्या प्रफुल्ल बनकर, चिमी स्वरांगी पाटील आणि चिंगी कृपा गायकवाड. मित्रांनो, इतकंच म्हणेन या टॉपच्या गँगबद्दल, 25 तारखेनंतर ही महाराष्ट्राची लाडकी टॉपची गँग होणार आहे. तयार राहा. मी विनंती करतो आपल्या टॉपच्या गँगला की आपण प्लीज स्थानापन्न व्हा. जोरदार टाळ्या आपल्या टॉपच्या किंगसाठी आणि टॉपच्या गँगसाठी. सो सूरज अण्णांना हे 8 महिने असंच सहन करतो, काय नवीन नाही माझ्यासाठी. प्लीज माईक द्या, हा काढून घेईल तो.
कसं काय मग खाऊन गोळीगत माझ्या zapuk zupuk.
कडक. सूरज, बरोबर 1 वर्षापूर्वी आपण मरीमातेच्या मंदिराजवळ बसलो होतो.
आई मरे मातापाशी बसलेलो निवांत कामावणी चालतो मी.
हा, परफेक्ट परफेक्ट. तेव्हा कास्टिंगसाठी नाही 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 म्हणणारा तू आज ट्रेलर लॉन्च होतोय तुझ्या सिनेमाचा, कसं वाटतं?
आज खूप खाऊन गोळीगत आनंद आहे, लय बरं वाटत.
कसं आहे?
Zapuk zupuk.
कडक. बरं, सगळ्यांना बरेच प्रश्न असतात तुझ्याबद्दल, पण मला एक प्रश्न विचारावा वाटतो तुला. सूरज, पूर्वी तू असे व्हिडिओज का बनवायचा?
पहिलं माझ्या फॅन लोकांना मनापासून मला हसवायची लय आवड आहे, कारण मला नाराज झालेला आवडत नाही. मी त्यांना खुश करतो कारण ते आनंद आहे तर मी आनंद आहे.
बरं सूरज, फिल्म सुरू असताना बरीचशी लहान मुलं तुझा ऑटोग्राफ घ्यायला यायची.
मला कसं आहे, मला वाचायला येत नाही आणि वाकड ते काय म्हणतात वाकड काय
ऑटोग्राफ, ऑटोग्राफ, ठीक आहे, ठीक आहे, सही सही.
बोला येत नाही. बोबड बोलतो पण क्वालिटी बोलतो, नाद नाही करा.
विषय आहे का बा? विषय विषय.
खाऊन गोळी का आवाज लय भारी आहे.
सूरज, सिनेमा करताना सगळ्यात जास्त प्रेम कोणी केलं तुझ्यावरती सिनेमा सुरू असताना?
केदार सरांनी लय पीएम दिलं.
मला ऍक्टिंग येत नाही, पण सरांनी करून घेतलं ते मला लय बरं वाटलं.
खरं बोलतो तो, उगाच फेक व्हायरल काही अनाऊन्स नाही करत. सो सूरज, किती कष्ट घ्यावे लागले, काय मेहनत केलीस, थोडं सांग.
माझं zapuk zupuk गाणं आहे रे लेप, त्याला मला लय कठीण जात होतं. 10 दिवस मी मुंबईला येऊन थांबलेलो, कारण मुंबई मला सिटीत राहणं मला आवडत नाही. गावाकडमध्ये मला zapuk zupuk झाक्या माराय. इथे कसं आहे, सिटीत मला करमत नाही. असं कोंडून म्हणलं ना, मग मी खुल्या वातावरणाचा माणूस आहे. मी खुललो तर टॉपलाच गेलो असं समजा.
आणि तो मुंबई इंडियन्सच्या मॅचला खुल्ला आणि तुम्ही व्हिडिओज बघितले, ओव्हरऑल 40 मिलियन क्रॉस केलेत व्हिडिओजनी. तर सोपा विषय आहे का बाबा?
विशेष नसतो, क्वालिटी किंग आहे टॉपचा.
कोण सूरज, 25 एप्रिलला आपला सिनेमा येतोय, काय आवाहन करशील प्रेक्षकांना?
25 एप्रिल zapuk zupuk येतोय. फक्त करकरींची विनंती आहे, तुम्ही फक्त एकदाच माझ्या विश्वास ठेवा. एकदा थिएटरमध्ये जा आणि तिकीट काढा, एकदाच बघा. तुम्हाला एकदा जाताना तर माझ्या पूर्ण विश्वास ठेवा. मी करकरींची म्हणजे लय मनापासून मेहनत केली, सरांनी लय मेहनत केली. एवढं सरांना लागले तरी सरांनी माझ्याकडून काम करून घेतलंय. सोपं नाही र, त्यामुळे मी सांगतोय थिएटरमध्ये जा, एकदाच फक्त माझ्या विश्वास ठेवा आणि थिएटरला जा आणि माझ्या पूर्ण विश्वास ठेवा. एकदाच बघा, नाही आवडलं ना मला काही बोला, मी कसा बी तुम्हाला वाटतंय तसं बोला.
एवढी हिंमत मला नाही वाटत कोणी ट्रेलर लॉन्चला पूर्वी केली होती. तर जोरदार टाळ्या आपल्या टॉपच्या किंगसाठी. तर सूरज, आतापर्यंत तुला बऱ्याच लोकांनी मदत केली, बऱ्याच लोकांनी.
पहिलं माझं पप्पांचं घेतो.
बरं,
ओम नम शिवाय. बाप्पा पार्वती मम्मी गणपती भाऊ कार्तिक भाऊ गौरी दिदी, अख्ख्या देवांचा आशीर्वाद, अख्ख्या देवींचा आशीर्वाद. आई मरे माता, ओम नम शिवाय. शिव शंभो हर हर महादेव, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया, मोरया.
1 2 3 4 गणपती बाप्पाचा जे जयकार. कालीच फटलेलं ते तुटलं. माझ्या आई मोरे माताचं नाव घ्यायला मला लईच बरं वाटलं.
मला लईच बरं.
जय श्रीराम. ओम नम शिवाय.
ओम नमः शिवाय.